पूर्वीच्या काळी घरी पाहुणे आल्यावरती हा गोडाचा पदार्थ हमखासच केला जायचा. तर त्यासाठी पाववाटी गूळ घ्यायचा, त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं, गूळ विरघळवून घ्यायचा. गूळ विरघळला की लगेचच एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं, सोबतच एक चमचा जाडसर कुटलेली बडीशेप, पाव चमचा वेलची पूड घालून मिक्स करायचं. इथे मला मिश्रण घट्ट वाटत होतं, त्यामुळे आणखी अर्धा वाटी पाणी घालून मिश्रण दोन ते तीन मिनिटं फेटून घेतलं की लगेचच आता आपण तेल गरम करत ठेवू. तेल मध्यम गरम झालं की मिश्रणामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. आणखी दोन ते तीन मिनिटं मिश्रण फेटून घ्यायचं. नंतर गॅसची आच मंद करून छोटे छोटे असे गुलगुले सोडून मंद आचेवरती तळून घ्यायचे. तुम्ही कधी हे पारंपरिक गुलगुले बनवले आहेत का? पूर्वीच्या काळी घरी पाहुणे आल्यावरती हे गुलगुले हमखासच बनवले जायचे, त्यामुळे एकदा तरी नक्कीच बनवा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. त्याआधी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.